सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
मंगळवार दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी संजय नामदेव देसले यांच्या घराला अचानक आग लागली. या आगीमध्ये त्यांचं राहतं घर सहित फर्निचर व इतर साहित्य जळून खाक झालं. नुकसानग्रस्त कुटुंबाच्या मदतीला धावून गेले कपिल पाटील फाउंडेशन व सापगाव ग्रामपंचायत सदस्य सौ जयश्री मनोज धानके.
शहापूर तालुक्यातील सापगावातील अंजना संजय देसले यांचं घर हे आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्यामुळे संपूर्ण घराचं नुकसान झालं. याची माहिती माजी आमदार पांडुरंग बरोरा, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि भास्कर जाधव, भाऊभाई शेख यांनी मला माहिती दिली. त्यानंतर विचार विनिमय सहकाऱ्यांशी केल्यानंतर त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आज त्यांना एक लाख रुपयाची मदत त्यांच्या संसार उपयोगी वस्तूंसाठी आणि पुन्हा संसार उभा करण्यासाठी आम्ही दिलेली आहे. त्यांना आगीच्या भक्ष्यस्थानी घर गेल्यामुळे जी काही परिस्थिती त्यांच्यावर ओढवलेली आहे, भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी त्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे. अशा प्रकारची शाश्वती त्यांना आम्ही मी सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो.